दुर्वा बाय करते. आम्ही चाललो कुठे? कुठे चाललो बाबू? बूम नाही, भाजी मार्केटला, मंडईमध्ये. कुठे?
नमस्कार सर्वांना, कशा सर्व मजेत? आता भाजी मार्केटमध्ये चाललो आहे. आज संडे, त्यामुळे भाजी मार्केट मोठंच भरलेलं असतं. त्यामुळे आम्ही चाललो आहे भाजी मार्केटमध्ये. दुर्वाला मध्ये बसवलं आहे. थोडं लेटच चाललो, कारण ते भाजी मार्केट चांगलं बसलेलं नसतं सगळीकडे. त्यामुळे आता सेट झालं असेल सगळं. हे बघा, रस्ता आहे हा, स्टेशन आहे बाजूला. स्टेशनच्या तिकडूनच गेला शॉर्टकट, बरा पडता तसा. डायरेक्ट गेला, उतरला आणि भाजी मार्केटच्या तिथे गल्लीतून आतमध्ये जाऊ गेला. जिजामाता चौक हा, थंय भाजीचं मार्केट मोठं असतं. तिथून सपत नाही, गावरान भाजी चांगली असते. आम्ही तिकडे गेला, सुरू झाला मार्केट आता. गर्दी खूप असते.
हो हो.
दुर्वा घेतल्याने पप्पानी त्याच्या लागलो आम्ही वाटे भाजी घेऊन. बघा हरभऱ्याची, इकडे लोक खूप खातात पुण्यात हरभरा. पावर वगैरे सुरू झालं भाजी मार्केट. आम्ही बघत चाललो, कुठे चांगली भेटतात हे घेऊ. पुढे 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 चालत सुटला. काय काय लोक भाजी घेऊन घरात निघालेले होते, गेलेले होते लवकर. मागे आम्ही लवकर गेलो, पण आमका भाजी सगळी भेटली नाही, जास्त लावलेली नव्हती, सगळी लावत होते. मार्केट चालू होतं तेव्हा. लसूण तर महागच आहे, लसूणचं बघतच नाही, कमीच अजून दर झालेले नाहीत लसणीचे.
चवळ्या चाकवत लाल माठ आळू
खूप गल्ली गल्लीतून भाजींचं फी लावून बसतात. व्हिडिओ तेवढा करायला भेटला नाही, तरी पण थोडं थोडं केलं.
भोपळा घ्या इकडं.
आतमध्ये जाऊ सरळ वाटच भेटत नव्हती, कशी कशी गेला, गर्दी होती मग. भाजीच मार्केट नसतं, भरपूर काय ना काय ज्वेलरी वगैरे सगळ्या, कातो वगैरे, भांडी घासण्याचं साबण वगैरे सगळं असतं या मार्केटमध्ये. का घेऊता. टोमॅटो होते 30 रुपये किलो, आणि 30 रुपये किलो होते ते टोमॅटो घेऊन गेला. आता संक्रांत येतात, त्यामुळे सगळी गर्दी होती काही ना काही घेऊसाठी. सगळ्या साईडने नुसता भाजी मार्केट आहे, मोठाच मार्केट आहे, सपत नाही. मी त्यांका म्हणते हो सपता कधी, खंय थंय बघूसारखाच होता, खंय चांगला खंय चांगला. तर आम्ही घेऊन झालेलो, पण माका आवडतात मार्केट वगैरे बघू, काय ना काही गोष्टी चांगल्या चांगल्या असल्या तर घ्यायला बघायला आवडतात.
पुढे टोमॅटो नाही घेऊया.
त्यामुळे मी वाटेला लागलो. आता टोमॅटो घ्यायचे म्हणून टोमॅटो बघायला गेलो.
हो, तेच घेते.
आम्ही दरवेळी इथेच घेतो टोमॅटो. हे बघा.
काय टोमॅटो कसे?
त्यांच्याकडे दिलंय फोन आणि टोमॅटो पिके कच्चे थोडे थोडे काढून ठेवले. कच्चे असेल तर पिकपर्यंत टाइम एवढे लागत नाही, दोन माणसं एवढं सामान लागत नाही. टोमॅटो मी 1 किलो घेतला. त्यांका म्हणतं 1 किलो बस ना, मग 1 किलोच काढला टोमॅटो. ते म्हणतात जास्त काढ, पण नाही, बरोबर मी माप काढलं टोमॅटोचं.
झाले.
सगळीकडे भाजी भाजी होती. आम्ही लसूण घेतला पाव किलो, जास्त नाही घेतला, महाग होती म्हणून लसूण पाव किलो घेतला आणि वाटेक लागला. ऑनलाईन पेमेंट केलं नाही त्यांनी. आणि निघाला. सगळीकडे मार्केटच होता, फिरशाल तेवढा कमीच हा. इकडे गल्ली गल्लीत दिवस फिरला तरी एवढं मार्केट संपणार नाही असं भाजी मार्केट आहे.
नाही भाजीवाला.
खूप काही ना काही घेण्यासारखं आणि स्वस्त भाजी भेटतं आणि गावरान असते चांगली भाजी. आमची शॉपिंग आता झालेली आहे, भाजी घेऊन झालेली आहे. आता आम्ही बघत बघत निघितलं पुढे. पुढे बघितलं तर भाजीच होते सगळीकडे.
आपण इकडेच जातो.
आमचं घेऊन झाला. आता म्हटलं आम्ही निघूया घरात, वेळ लय झालेलो होतो, टाईम पण निघून. चला, बाय बाय.